श्री शिवशंभो प्रतिष्ठान गणेशोत्सवात धुळेकरांना दाखविणार शिवकालीन शस्त्र प्रदर्शन. जुने धुळे भागात शनी मारुती महिला मंडळातर्फे 40 वर्षांपासून हरितालिकेची पूजा. ITI college जवळचे खड्डे बुजविल्याने उबाठा सेनेने मानले मनपाचे आभार. आणि सरपंच स्वर्णसिंग गिरासे यांच्या प्रयत्नाने सुरू झाला वाडी गावात आठवडे बाजार. श्री शिवशंभो प्रतिष्ठान धुळे शहर आयोजित व स्पार्क फाउंडेशन संचलित व आमदार अनुप अग्रवाल यांच्या संकल्पनेतून भारतीय पुरातन दुर्मिळ शिवकालीन शस्त्र प्रदर्शन गणेशोत्सवादरम्यान दाखविण्यात येणार आहे, अशी माहिती मंडळाचे अध्यक्ष मोहित नरेश देसले यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी पत्रकार परिषदेला अध्यक्ष मोहित नरेश देसले, उपाध्यक्ष कुणाल नंदकिशोर सोनवणे, सचिव श्याम पाटील, हबप नानासाहेब महाराज, भावेश शर्मा, वैभव विश्वंबर आदी मान्यवर उपस्थित होते. सामाजिक प्रबोधन करण्याच्या उद्देशाने शस्त्र प्रदर्शन दिनांक 30 ऑगस्ट ते 3 सप्टेंबर दरम्यान दररोज सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेदरम्यान शहरातील दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे येथे आयोजित करण्यात येणार आहे. तसेच बेटी बचाव बेटी पढाओ या विषयावर पथनाट्य देखील दाखविण्यात येणार आहे. नागरिकांनी शिवकालीन शस्त्रांची माहिती व्हावी म्हणून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. तसेच शहरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना हे प्रदर्शन दाखविण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
2025च्या येत्या गणेशोत्सवासाठी आम्ही आज पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये शिवशंभू प्रतिष्ठान हे कार्यरत आहे. पत्रकार परिषद ही आम्ही यासाठी घेतली की घराघरापर्यंत शिवशंभू प्रतिष्ठान ते विचार हे पोचवण्यासाठी. या गणेशोत्सवानिमित्त आम्ही स्पार्क फाउंडेशनकडून शस्त्रकालीन शिवकालीन हे शस्त्र हे दाखवत आहोत. प्रत्येक घराघरामध्ये लहान बालक आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत, यांना इतिहासाची उजळणी कशी व्हावी, इतिहास हा काय आहे, या इतिहासातली शस्त्र काय आहे, मासाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, ताराराणी यांच्या शिवकालीन शस्त्र आणि यांचा इतिहास या लहान लहान बालकापर्यंत घराघरापर्यंत पोचवण्याचा आमचा हा उद्दिष्ट आहे. जेणेकरून शालेय शिक्षणामध्ये इतिहासाची उजळणी होतीच, पण त्यामध्ये ही उजळणी जी आहे शस्त्रांची, ही लहान बालकांपर्यंत, मोठ्या होऊपर्यंत 10वीपर्यंत कळत नाही. जो इतिहासकालीन PhDपर्यंत जातो त्या PhD माणसालाही फक्त उजळणी होते शस्त्रांची. तलवारीला किती धारा आहेत, तलवारीला मूठ कशी आहे, तलवारीला 10 अश्व 27 अश्व त्या मुठेला कसे आहेत, नाणे कशी आहे, शिवराई कशी आहे, अडी शिवराई कशी आहे, शिवकालीन या सगळ्या गोष्टींची उजळणी इतिहासाची या ठिकाणी आपण करत आहोत. यासाठी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या सगळ्या महिलां पुरुषांसाठी आपण सकाळी 10 वाजेपासून हा उपक्रम राबवत आहोत. शहरातल्या लोकांनी सायंकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत आवर्जून येणे हीच आमची भावना. आणि सगळं शिवप्रेमींनी आणि तमाम धुळेकरांनी, ग्रामीण धुळेकरांनी या ठिकाणी यावे व शस्त्र प्रदर्शन बघावे, इतिहासाची उजळणी करावे व आपल्या घराघरामध्ये इतिहासाचा आणि संस्कृतीचा हा एक भाग हा प्रत्येकाच्या घराघरात जावा हीच आमची अपेक्षा आहे.
ठिकाण. ठिकाण. ठिकाण.
ठिकाण आहे श्री गुरुदेव दत्त मंदिर चौक, देवपूर, धुळे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेलं एक धार्मिक व्रत आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असं म्हणतात. हरितालिका कथा ही भविष्य पुराणातील हरगौरी संवादात आली आहे. पूर्वकाली पर्वतराजाची कन्या पार्वती ही उपवर झाली व नारदाच्या सल्ल्याने तिच्या पित्याने तिचा विवाह विष्णूशी करण्याचा बेत केला. परंतु पार्वतीच्या मनात शंकराला वरण्याचं असल्याने तिने आपल्या सखीकडून पित्याला निरोप पाठविला की तुम्ही मला विष्णूच्या पदरी बांधल्यास मी प्राणत्याग करीन. आपल्या सखीच्या मदतीने ती घरातून निघून गेली व शिवाचा लाभ व्हावा म्हणून एका अरण्यात जाऊन तिने शिवलिंगाची पूजा केली. पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केलं. तिच्या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला, अशी आख्यायिका आहे. हरितालिकेला वाळूचं शिवलिंग करून त्याची पूजा करतात किंवा सखी आणि पार्वती यांची शिवलिंगासहित मूर्ती आणून त्यांचीही पूजा करण्याची पद्धती प्रचलित आहे. संकल्प, 16 उपचार पूजन, सौभाग्यलेणी अर्पण, नैवेद्य, आरती व कथावाचन असं या पूजेचं सामान्यतः स्वरूप असतं. व्रतराज या ग्रंथामध्ये या व्रताचं वर्णन आढळतं. महिला रात्री जागरण करतात, खेळ खेळतात आणि देवीची आराधना करतात. दुसऱ्या दिवशी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटतात आणि नंतर महिला आपला उपवास सोडतात. अशा या हरितालिकेच्या सणानिमित्त धुळे शहरातील जुने धुळे भागातील सुभाषनगर गल्ली नंबर 14 येथील शनी मारुती महिला मंडळातर्फे गेल्या 40 वर्षांपासून हरितालिकेच्या पूजेचं आयोजन करण्यात येत असतं. यावर्षी देखील मंडळातर्फे सालाबादाप्रमाणे ही पूजा आयोजित करण्यात आली होती. या संदर्भात शशिकांत पाटकर यांनी अधिक माहिती दिली.
माझं नाव शशिकांत भास्करराव पाठक.
गेले 40 वर्ष झाले शनी मारुती महिला मंडळ इथे हरतालिकेची पूजा ही सुरू झालेली आहे. या हरतालिकेच्या पूजेला कमीत कमी 150 ते 200 बाया असतात. प्रत्येक पूजेमध्ये 20-20 बाया बसतात. अशा 5 ते 10 पूजा होता. सगळे भाविक महिला इथे जमता व दर हरतालिकेला इथे पूजेला बसलेले असतात. हरतालिका ही पार्वतीने व्रत केलं होतं की माझा विवाह शंकराशी व्हायला पाहिजे, पण तिच्या वडिलांनी बेत फिरवून तिचा विवाह विष्णूबरोबर करण्याचं ठरवलं. म्हणून तिची मैत्रिणीकडे ती जाते आणि तिला सांगते. तिची मैत्रीण म्हणते की बा आपण तुझ्या वडिलांना जो देश माहीत नसेल अशा ठिकाणी जाऊ. म्हणून तिची मैत्रीण तिला घेऊन जाते. म्हणजे या हरतालिकेला तिचं हरण करते, दूर नेते, म्हणून हरतालिका असं या व्रताला नाव पडलेलं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे शहरातील आग्रा रोड देवपूर ITI कॉलेजजवळ नवीन रस्ता डांबरीकरण करण्यात आलं होतं. 10 दिवसांपूर्वी जोरदार पाऊस झाला. त्या पावसात ITI college गेटजवळ पावसामुळे मोठे खड्डे पडले. त्या बाजूने ड्रेनेज लाईन देखील गेली आहे. त्या ड्रेनेज चेंबरचं झाकण फुटलं आहे. रहदारीचा रस्ता असल्याने या खड्ड्यात 2-3 जण पडले. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगरच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं होतं. या आंदोलनाची महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ दखल घेत खड्ड्यांमध्ये मुरूम टाकून खड्डे बुजविले. तसेच खड्ड्यांच्या बाजूला ड्रेनेज लाईनचं झाकण फुटलं होतं, ते देखील तात्काळ नवीन बसविण्यात आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना उपमहानगर प्रमुख दिनेश पाटील यांच्या वतीने महापालिका प्रशासनाचे याबद्दल आभार मानण्यात आले.
काल धुळे शहरामध्ये मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या जोराने पाऊस झाला. देवपूर भागात आयटीआय कॉलेजजवळ आणि SUTच्या गेटच्या समोर आताच चालू नवीन रोड झालेला आहे. डांबरीकरण एवढा खर्च करून संघ डांबर रस्ता केला गेलेला आहे. त्याच्यात अंडरग्राऊंड गटार गेलेली आहे. त्या रस्त्याला एवढं मोठं खड्डं झालेलं आहे आणि बाजूला चेंबर आहे. त्या चेंबरचं झाकण काल अक्षरशः त्या पाण्याच्या प्रेशराने वरती उडालं होतं. काल इकडनं 2-3 जण या खड्ड्यांमध्ये पडले, पण काल एका लहान बालकाला दाढीला लागलं. पण तिथे आजूबाजूचे लोटगाडी हातगाडीवाल्यांनी जवळ येऊन सगळ्या बिचारांना उचललं आणि आम्हाला कळवलं की असं असं झालं. आम्ही तात्काळ इथे आलो. काल प्रशासनाला आम्ही बरेच वेळा फोन लावले की तात्काळ इथे येऊन या खड्ड्याचं काहीतरी मुरुम टाकून वगैरे बुजण्यात यावा, पण कितीही केलं, भाजपची सत्ता असल्यामुळे सर्वांना असा.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel. वाडी, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या गावात सरपंच स्वर्णसिंग गिरासे व ग्रामपंचायत यांच्या पुढाकाराने आठवडे बाजार भरायला सुरुवात झाली आहे. गेल्या 4 ते 5 आठवड्यांपासून दर सोमवारी वाडी गावात आठवडे बाजार भरतो आहे. ज्या गावात एकेकाळी महामंडळाची बस येत नव्हती, अशा गावात आठवडे बाजार भरायला आता सुरुवात झाली आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असल्याने दर बाजाराला गावात दुकानदार विक्रेत्यांची संख्या वाढत आहे. याप्रसंगी सरपंच स्वर्णसिंग गिरासे यांनी आपलं मत मांडलं की, वाडी गाव हे पुनर्वसन असून मुख्य शहरापासून व रस्त्यांपासून दूर असल्याने गावकऱ्यांना संसारोपयोगी वस्तू विकत घेण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी, दोंडाईच्या किंवा लांबकानी अशा ठिकाणी जावं लागायचं. परंतु आता माता भगिनींची आठवडे बाजारामुळे सोय झाली आहे. जीवनावश्यक वस्तू गावातच लोकांना भेटत असल्यानं गावकऱ्यांची सोय झाली आहे. आठवडे बाजारातील विक्रेत्यांकडून जास्तीत जास्त वस्तू खरेदी कराव्यात असं आवाहन सरपंच स्वर्णसिंग गिरासे यांनी केलं आहे.
बोल जवळ ये.
बाहेर गाव जावत आम्ही बाजार करायले, भाडं खर्चीचे जाऊ, 50 रुपया भाडं खर्च वय. गावमान गाव आमना गावना सरपंच बाजार भरायला लागे आते बट वाचायला लागे, कपडा लत्ता बट भाजीपाला बट हिरा ना आमना गावमा काहीच कमी नाही, काम नाही पुढं सामना रोज बी चालू राहते, बाजार बी वही जा, ताजा भाजीपाला येस.
काम बुडत नाही रोज बाजार. थांब ना उभे राहा. मला बोलू द्या.
लांब का दोंडाचं जाणं काम नाही शे.
आता ऐकून घे माझ्याकडे. आपला वाडी गावात आठवडे बाजार भरण्यामागे खरं म्हणजे माता भगिनींना बाहेर गावाला जावं लागत असायचं. त्याच्यामुळे आपण हा समस्या लक्षात घेऊन वाडी गावातच आठवडे बाजार भरायला सुरुवात केलेली आहे, जेणेकरून सगळ्यांना या माता भगिनींना, ज्येष्ठांना, सर्वांना या आठवडे बाजाराची सोय व्हावी या उद्देशाने आपण आठवडे बाजाराची सुरुवात केली. वाडीच्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देऊन आज अत्यंत चांगल्या पद्धतीने महिनाभरापासून आठवडे बाजार भरायला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद. धन्यवाद. असं करणे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.